या ठिकाणी आपण पाहतोय भाजपचं पारडं ज्या प्रकारे जड आहे त्यानुसार Suresh Bhole हेच या ठिकाणचे आमदार असल्याचं, संभाव्य आमदार असल्याचं या ठिकाणी दिसतंय. जळगाव शहरची आकडेवारी आपण पाहतोय. या ठिकाणी ठाकरे गटाकडून Jayshree Mahajan यांनी Suresh Bhole यांना आव्हान दिलं होतं, मैदानात त्या उतरल्या होत्या आणि त्या ठिकाणी भाजपचं पारडं जड असल्यानं आता संभाव्य आमदार म्हणून Suresh Bhole यांचंच नाव समोर येत आहे.
अगदी Suresh Bhole विद्यमान आमदार आहेत जळगाव शहरचे आणि याआधी देखील 2019ला त्यांनी मोठ्या मताधिक्यानं इथं विजय मिळवला होता आणि आता मात्र आपण बघतोय की पुन्हा एकदा Suresh Bhole जे आहेत ते आपला मतदारसंघ राखू शकतात भाजपकडून असं दिसतंय. संभाव्य आमदार म्हणून Suresh Bhole यांच्या नावावर शिक्कामोर्तब होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर Suresh Bhole हे संभाव्य आमदार असण्याची नेमकी काय कारणं आहेत ती देखील आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, आपण आहोत जळगाव शहर मतदारसंघात. जळगाव शहर मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 35 ते 40% आसपास सरासरी मतदान झालेलं आहे. जळगाव शहरात विद्यमान आमदार भाजपचे उमेदवार राजूमामा भोळे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार Jayshree Mahajan यांच्यात लढत होत आहे. भाजपचे बंडखोर माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे आणि शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचे बंडखोर माजी उपमहापौर कुलभूषण पाटील हे देखील रिंगणात आहेत. तर मनसेतर्फे ॲडव्होकेट अनुज पाटील अशी ही बहुरंगी लढत जळगाव शहरात बघायला मिळते आहे. परंतु प्रमुख लढत ही भाजपाचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार राजूमामा भोळे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार Jayshree Mahajan यांच्यातच होताना दिसते आहे. गेल्या 10 वर्षापासून स्वतः राजूमामा भोळे हे आमदार आहेत आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या आधारे मतं मागितली आहेत. काही अंशी राजूमामा भोळेंकडे पारडं झुकलेलं दिसतं, त्यांच्या विजयाची शक्यता जरा जास्त वाटते आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.